भारत के सभी राज्यों की खबर, खबर S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar sns tv में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar sns tv की यह खास रिपोर्ट।
आज दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र दहा वाजून दोन मिनिटांनी अचानक मशीन बंद झाली. दोन ते अडीच तास जनतेला नाहक त्रास झाला. त्यामुळे मतदान केंद्रावर दोन ते अडीच तास तणावाचे वातावरण होते. साडेबाराला दुसरी मशीन चालू केल्यावर जनतेची सुटकेचा श्वास सोडला.
अं, कोणाच्या वेळेस बंद पडला?
हे
हां, काय केलं होतं?
काय काहीच नाही, ते बटन दाबली तेव्हा ते यू एममधून दोन वेळा आवाज आला आणि मशीन बंद पडली.
हं. हो, पुन्हा कोण कोण होतं?
हां, कोणीच नव्हतं, मी एकटा होतो, मागं माझे आजोबा होते.
काय होणार?
काही नाही, आम्ही इथे आलो, वर्धेवरून आलो आम्ही एवढ्या दूर मतदान करण्यासाठी आणि दहा वाजून दोन मिनिटांनी मशीन बंदच असं आम्हाला पडलं. आम्ही नाव घेतलं इथे मतदान करण्याला जाणार तर मशीन बंदच आहे. अजूनपर्यंत मशीन आमची बंदच आहे. आम्ही मतदानाचा हक्क कधी बजवायचा हा आमच्या समोरचा एक मोठा प्रश्न आहे.
किती वेळ झाला?
आता दहा वाजून दोन मिनिटापासून तर आता बारा वाजून राहिले, इथून अजूनपर्यंत मशीन चालू झालेली नाही आहे. आणि आधी यांनी टेक्निशियन आणायचं काम होतं यांचं, ह्या अधिकाऱ्यांचं. यांनी पोलिसांनी ते बॅटरी काढायला लावली त्या व्हीव्हीपॅटमधली. हे यांचं असं बरोबर आहे का? पोलिसांचं काम आहे का ते वाला बॅटरी वगैरे काढणं? यांना समजायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि आणि आमचा लवकरात लवकर यांनी प्रॉब्लेम दुरुस्त करून द्यावा अशी आम्ही यांना विनंती करतो. गावातील सर्व लोक इथे उपस्थित आहे, पाहून घ्या तुम्ही. आतापर्यंत अजूनपर्यंत एक मतदान नाही झालं आणि ऐंशी मतदान होऊन ते मशीन बंद पडणं हे काय नेमावं आम्ही याच्यावर, आम्हाला काय समजून नाही राहिलं.
ऑन आहे कॅमेरा
व्हीव्हीपॅटमधला प्रॉब्लेम आहे. यांनी मशीन लवकरात लवकर आम्हाला अवेलेबल करून देणं यायचं काम होतं या अधिकाऱ्यांचं. यांनी असं काही केलं नाही. बघा गावकऱ्यांची काही समस्या आहे ते घ्या. उन्हातान्हामध्ये सर्व आले मतदान करायला. मांडा तुमची समस्या काय?
पिंक चालू कर.
अशी काही इकडनं
बूथ क्रमांक घ्या ना, तीनशे चौदा.
नंबर किती? तीनशे चौदा.
अधिकाऱ्यांना आम्ही वेळ मागतो का अधिकाऱ्यांना आमचा प्रॉब्लेम किती वेळात सॉल्व्ह करावा बा? आतापर्यंत आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. अधिकाऱ्यांनी दोन शब्द बोलाव ना.
पाहून अधिकाऱ्यांना विचारलं झाले म्हणून.
आधी साहेब तुम्ही मत व्यक्त कराव ना का आमचा प्रॉब्लेम किती
अधिकाऱ्याला बाहेर बोलवा बरं.
प्रॉब्लेम तर सांगा तुम्ही, काय आहे, कसं काय आहे, तर काय आहे प्रॉब्लेम ते तर सांगा.
वेळात ते सॉल्व्ह करून देणार आर डी झाडे साहेब, तुम्ही आमचं मत द्या का तुम्ही किती वेळात आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकता बा, आणि
किती होईल आज?
जवळपास अर्ध्या एक अर्ध्या
आमची वेळ वाढवून दे देऊ द्यान का बा तुम्ही?
जाधव साहेबाचा फोन आला होता की देवीवरून मशीन येऊन राहिली आणि अलीपूरहून एक मशीन येऊन राहिली.
अच्छा,
आता जी पहिली येईल ती लावणार.
आमचा वेळ वाढवून देण्यात यावं बा.
पण टायमिंग टायमिंग मग
आणि त्या टाईम माझ्या हातात जेवढे माझ्या पटांगणात असेल सहामध्ये सहा वाजता तेवढे मी पूर्ण घेईल. जोपर्यंत पूर्ण वोटिंग होणार नाही तोपर्यंत
नाही, पण आता मला एक सांगा, आमचा वेळ जे दोन घंटे गेले आहे आता इथे त्याचा
हा टायमिंग आम्हाला वेळ वाढवून द्या तुम्ही.
नाही, ते ते माझ्या हातात नाही.
वेळ वाढवून द्यावं लागेल सर.
ते माझ्या हातात नाही सर.
तुम्ही आम्हाला वेळ वाढवून द्यावं लागेल ना साहेब.
तुम्ही निवडणूक आयोगाचेच कर्मचारी असणार ना?
तुम्ही तुम्ही निवडणूक आयोगाशी बोला तुम्ही, आणि तुम्ही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या.
ऐका, ते ते माझ्या हातात नाही आहे. हा, वाढ वाढवणं माझ्या हातात
तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर आमचे जे दोन तास गेले तो आमचा वेळ वाढवून द्यावा तुम्ही.
दोन आणखी एक घंटा जातो याच्यामध्ये,
मग
ते मा
म्हणजे तीन तास झाले.
आता तुम्ही
तीन तासामध्ये मतदान नाही पूर्ण.
वेळ वाढवणं माझ्या हाती नाही आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही आधी टेक्निशियनना आणायला पाहिजे होतं इथे.
नाही तर तुम्ही त्यांना अधिकाऱ्याला विनंती करा ना, तुम्ही अधिकाऱ्याला विनंती करा ना, कोण जो अधिकारी आहे त्यांना विनंती करा ना आम्हाला.
केली, आम्ही केली आहे.
हां,
यांनी आधी वेळ वाया का घालवला? यांनी टेक्निशियनला का नाही बोलवलं? तुमच्याकडे टेक्निशियन अवेलेबल नाही आहे का? माझा असा प्रश्न आहे.
तर ते मा ते मला माहीत नाही.
मग माझं असं म्हणणं आहे का तुमच्याकडे टेक्निशियन अवेलेबल नाही का?
आमचं काम आहे, आम्ही ते काम आमचं काम करतो. मशीन मशीन तर आमच्याकडे नाही आहे, स्वतः गेले आहेत.
हे पोलीस ऑफिसरांचं काम आहे का व्हीव्हीपॅट मधलं बॅटरी काढणं?
नाही, त्यांचंही नाही आहे.
हो,
साहेब, मला सांगा, व्हीव्हीपॅटचे ते काय काढलं?
ते काय आहे, आता आहे, इथे करता येत नाही बरोबर.
मग यांना बॅटरी काढायला लावली, त्यांचं काम आहे का?
खाली आहे.
बॅटरी काढायला
हां, इथे मोबाईल अलाउड नाही.
बॅटरी चेंज केली पण नाही जमलं, म्हणून आता त्यांनी पुन्हा व्ही पॅड
समोर समोर बरोबर नाही.
बॅटरी तुम्ही काढायला पाहिजे होती ना तुमच्या
तिकडे तिकडे जा तुम्ही.
नाही नाही हा नाही
कर्मचाऱ्यांनी. तुमच्या
लागलं तर त्यांना बाहेर बोला तुम्ही, तुम्ही बाहेर गेले.
नाही सगळ्यांनी ताकद काढली पण ती काही निघत नव्हती. सगळ्यांनी ताकद लावली पण ती निघत नव्हती.
चला, म्हणजे एवढी फिट बसून
ठीक आहे, झालं.
हा, फिट बसून दोन दोघं जण
एक
त्यांना बोला साहेब, तुम्ही
ताकद लावली पण निघत नव्हती.
नाही, माझं म्हणणं एवढंच आहे का टेक्निशियनला बोलवायला पाहिजे
बाहेर खाली जा,
खाली घ्या, खाली घ्या.
होतं बा.
बाहेर बोला त्यांना,
चला चला,
हो सर,
बोलवा बाहेर.
गाडी खाली घेऊन घ्या.
हो साहेब.
काय बोला?